मित्रांनो, थंबनेल पाहिलाच आहात. आज आहे 28 मार्च आणि उद्या आहे 29 मार्च. उद्यापासूनच तुमच्या खात्यावरती नमो किसानचा 6वा हप्ता आणि जर मागील थकीत हप्ते असतील तर ते येण्यास सुरुवात होणार आहे. चला तर वेळ न घालवता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बातमीला सर्वात प्रथम हात घालूया. पाहू शकता CMO Maharashtra या ट्विटर हँडलवरती नमो शेतकरी महासन्मान निधी 6व्या हप्त्याचे 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत 2169 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनपूर्वक आभार. अशा पद्धतीने CMO Maharashtra यातर्फे म्हणजेच आपल्या मुख्यमंत्रीतर्फे ट्वीट करण्यात आलेला आहे आणि वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी जी आहे ते तुमच्या स्क्रीनसमोर ठेवतोय. पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता निधी वितरण
PM किसान योजना माहे फेब्रुवारी 2019 पासून सुरू केलेली आहे.
माहे फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व शेतकरी कुटुंबास पती पत्नी व त्यांची 18 वर्षाखालील अपत्य रुपये 2000 प्रतिमहा याप्रमाणे 3 समान हप्त्यामध्ये प्रतिवर्षी 6000 त्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान महोदयांच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्यात सन 23-24 पासून राज्यात राबविण्यात येत आहे. या योजनेमध्ये PM किसान योजनेच्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6000 रुपयांच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी 6000 रुपयांची भर घालत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत 12,000 रुपये प्रतिवर्षी लाभ अदा करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान महोदयांच्या शुभ हस्ते 26 ऑक्टोबर 2023 रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 5 हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यातील 90.86 लाख शेतकरी कुटुंबांना 8,961.31 कोटीचा लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे. माननीय पंतप्रधानांच्या शुभ हस्ते माहे डिसेंबर 24 ते माहे मार्च 2025 या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. या हप्ता वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण 92.89 लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम रुपये 1967.12 कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने PM किसान योजनेअंतर्गत एकूण 65,047 लाभार्थ्यांना लाभ अदायगीचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील 93.26 म्हणजे 92.89 लाख होते, ते आता 65,000 शेतकरी वाढ होऊन 93.26 लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचा सुमारे रक्कम रुपये एकूण 2169 कोटी लाभ आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. आता तुम्हाला तारीख समजली, उद्यापासून, आज आहे 28 मार्च, उद्या आहे 29 मार्च शनिवार, उद्यापासून तुमच्या बँक खात्यात रक्कम रुपये 2006व्या हप्त्याची मिळणार आहे. या व्यतिरिक्त जर थकीत हप्ते असतील आणि तुम्ही पात्र झाला असाल तर ते सुद्धा तुम्हाला हप्ते भेटतील. यासाठीचा सकाळीच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो हा व्हिडिओ सप्ताच पाहायला भेटेल. इथं क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा, पण चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.